संयुक्त महाराष्ट्राचा मंगल कलश घेऊन yashwantrao chavan दिल्लीतून महाराष्ट्रात आले. तो दिवस होता 1 मे 1960. महाराष्ट्र राज्य निर्मितीचा मंगल कलश घेऊन आलेल्या यशवंतरावांनी संयुक्त महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री म्हणून शपथही घेतली. त्यानंतर गेल्या 64 वर्षात महाराष्ट्राला 21 मुख्यमंत्री लाभलेत. या 21 मुख्यमंत्र्यांमध्ये पी.के. सावंत, मारुतराव कन्नमवार, नारायण राणे, सुशीलकुमार शिंदे, शिवाजीराव पाटील निलंगेकर, बाबासाहेब भोसले अशा अत्यंत अल्प काळ मिळाला. पण त्यातही कोणाची चांगल्या अर्थाने तर कोणाची वाईट अर्थाने कारकीर्द तमाम जनतेच्या लक्षात राहिली. आपण या Rajkiya Kutana या सेगमेंटमध्ये महाराष्ट्राला लाभलेल्या या मुख्यमंत्र्यांच्या कारकिर्दीवर आजपासून चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी विक्रांत नलावडे, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देशभर भाषावार प्रांत रचनेच्या मागणीला जोर आला होता. त्यानंतर अनेक राज्ये विनासायास भाषेनुसार स्वतंत्र झाली, पण महाराष्ट्राचे घोडे अडलेच. त्याचे सर्वात महत्त्वाचे कारण म्हणजे त्यावेळी देशावर वर्चस्व असलेल्या काँग्रेस पक्षाचे नेतेच संयुक्त महाराष्ट्राच्या मागणीच्या बाजूने नव्हते. पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या मंत्रिमंडळात अर्थमंत्री असलेल्या चिंतामणराव देशमुख हे एकमेव काँग्रेस नेते संयुक्त महाराष्ट्राच्या मागणीच्या बाजूने होते. नुसतेच बाजूने नव्हते तर त्यांनी भर संसदेत काँग्रेस नेतृत्वावर टीका करत आपल्या अर्थमंत्री पदाचा राजीनामा दिला होता. पण या उलट yashwantrao chavan मात्र महाराष्ट्रापेक्षा नेहरू मोठे आहेत असे सांगत नेहरू जो निर्णय घेतील तो मान्य असेल अशी अप्रत्यक्ष कबुलीच दिली होती. पण प्र. के. अत्रे, SM Joshi, Uddhavrao Patil, Senapati Bapat, Shripad Amrut Dange असा उभा संयुक्त महाराष्ट्राच्या पांडवांपुढे काँग्रेसचे काही चालले नाही आणि महाराष्ट्र स्वतंत्र झाला. पण बेळगाव, निपाणी, कारवार, बीदर, भालकी कर्नाटकात गेले. ही भळभळती जखम घेऊन महाराष्ट्र आजही सीमा लढा लढतोय. संयुक्त महाराष्ट्राच्या स्थापनेची आणखी एक वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट म्हणजे ज्या काँग्रेसला संयुक्त महाराष्ट्राच्या मागणीत रस नव्हता त्याच पक्षाच्या हाती या राज्याची जवळपास 50 वर्षे सत्ता राहिली. 1 मे 1960ला महाराष्ट्र राज्य स्थापन झाले आणि त्याच दिवशी महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री म्हणून yashwantrao chavan यांनी शपथ घेतली. तसे पाहता यशवंतराव हे 1956 पासूनच द्विभाषिक महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. त्यामुळे स्वतंत्र महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री म्हणून नेहरूंनी यशवंतरावांवरच जबाबदारी सोपवली. मुख्यमंत्री झाल्यानंतर मात्र yashwantrao chavan यांनी मागील कटू प्रसंग विसरून पुढे जाऊन एक परिपूर्ण राज्य उभा करण्याचा विडा त्यांनी उचलला आणि महाराष्ट्राला देशात सर्वात प्रगत आणि पुरोगामी राज्य बनवण्याच्या दृष्टीने झपाटून काम सुरू केले. yashwantrao chavan यांनी महाराष्ट्राची वाटचाल शाहू फुले आंबेडकर यांच्या पुरोगामी विचारावर करण्यासाठी सर्वात पहिला कायदा केला तो म्हणजे सफाई कामगारांना प्रतिष्ठा दिली. 20 सप्टेंबर 1962 साली महाराष्ट्राने डोक्यावरून महिला वाहून नेण्यावर बंदी आणणारा कायदा केला. असा कायदा करणारा महाराष्ट्र हा देशातील पहिलाच राज्य ठरला. त्यानंतर इथल्या जनतेची वैचारिक जडणघडण होण्यासाठी यशवंतरावांनी गावोगावच्या वाचनालयांना अनुदान देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. तो काळ सामाजिक रूढी आणि परंपरातून बाहेर पडून विश्वव्यापी विचार करण्याचा आणि रुजवण्याचा होता. म्हणून yashwantrao chavan यांनी घेतलेले अनेक निर्णय हे सामाजिक बदल घडवणारे होते हे आपल्याला दिसून आलंच. यशवंतरावांच्या कारकिर्दीत त्रिस्तरीय शासन पद्धती बळकट करणारी पंचायत राज व्यवस्था राज्यात निर्माण झाली.
यशवंतरावाच्या आग्रहाखातर 24 मे 1962ला साहित्य संस्कृती मंडळाची स्थापना झाली. महाराष्ट्राच्या औद्योगिक विकासाला चालना आणि शेतीसाठी पाणी उपलब्ध करून देण्यासाठी कोयना धरणाची उभारणी करण्याचा निर्णय यशवंतरावाच्या कारकिर्दीतच झाला. थोडक्यात महाराष्ट्राच्या सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक, प्रशासकीय, सांस्कृतिक आणि अशा पायाभूत विकासांचा पाया हा yashwantrao chavan यांच्या काळातच घातला गेला. आज केंद्र सरकार उच्च शिक्षण मातृभाषेतून देण्याचा निर्णय घेत आहे, पण यशवंतरावांनी त्या काळी उच्च शिक्षण मातृभाषेतूनच दिले जावे यासाठी आग्रह धरला होता. यशवंतरावांच्या कारकिर्दीत एक गोष्ट मात्र वादग्रस्त ठरली, ती आजही वादात आहे. 1960 पूर्वी महाराष्ट्र हे द्विभाषिक नव्हे तर त्रैभाषिक राज्य होते. विदर्भ हा प्रांत हिंदी भाषिक असल्याने मध्य प्रदेशाशी जवळीक असलेला होता. 1950 साली विदर्भाच्या विकासाला चालना देणारा नागपूर करार झाला होता. त्यानुसार विदर्भाला महाराष्ट्रात सामावून घेताना यशवंतरावांनी विकासाचा अनुशेष भरून काढण्याची ग्वाही दिली होती. मात्र तो अनुशेष आजही भरून निघाला नाहीये अशी तक्रार केली जाते. यशवंतराव स्वतः याबाबत म्हणायचे, पश्चिम महाराष्ट्रातील 6 जिल्ह्यातील 30 ते 35 तालुके कायमचे दुष्काळी आहेत. विदर्भात ही परिस्थिती आहे का? विदर्भात वनसंपत्ती आहे, सलग काळीभोर जमीन आहे, खनिज संपत्ती आहे. उत्तरेत दिल्ली, दक्षिणेत मद्रास, पूर्वेला कलकत्ता या शहरांना थेट जोडणारे रेल्वे मार्ग आहेत, विमान वाहतूक आहे. विदर्भात काय नाहीये? मग विदर्भ मागे का? याचे उत्तर तुम्ही तिथल्या नेत्यांनाच विचारा. पण यशवंतरावांच्या या उत्तराने अनुशेषाचा विषय निकाली निघाला नाही. ही एक गोष्ट सोडली तर महाराष्ट्राची आज देशात जी आर्थिक सामाजिक पातळीवर सर्वात प्रगत राज्य म्हणून जी ओळख निर्माण झाली त्याचा पाया yashwantrao chavan यांनी घातला, हे निर्विवादप्रमाणे मान्य करावेच लागेल.